अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकण्यासाठी आज तुझी निवड झाली आहे. बाळा, आमच्या प्रिय भक्ताला आज साक्षात स्वामींचा चमत्कार होणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू आमचा खरा खूप नशीबवान भक्त आहेस, कारण आम्ही तुझ्यासाठी खूप सारे आशीर्वाद घेऊन आलो आहे. बाळा, येणारे पुढचे दिवस तुझ्या आयुष्यात खूप आनंदाचे जाणार आहेत, कारण बाळा, आता तुझे दुःखाचे दिवस संपलेले आहेत, तुझे कष्टाचे दिवससुद्धा संपलेले आहेत. परंतु बाळा, ज्या गोष्टीमुळे आपल्याला कष्ट भोगावे लागत आहेत ती गोष्ट आता तुला साध्य झालेली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण हम गया नहीं जिंदा है या संदेशातूनच तुला आमचे दर्शन घडेल आणि तुला एक अनुभूती येऊन चमत्कार दिसेल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू नेहमी आमच्याशी इतकं एकनिष्ठ राहतो की संकटं जरी तुझ्यावर आली तरी पण काळजी ही आम्हालाच असते. आम्ही ब्रह्मांड नायक तुझी काळजी मिटवून टाकतो. स्वामी म्हणतात, बाळा, या ब्रह्मांडात तुला परमचैतन्याची जाणीव जर होत असेल तर ती तुला आमच्यातून दिसेल. बाळा, आम्ही मानवी शक्ती आणि बुद्धीच्या पलीकडे वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा सहजपणे अशक्यही शक्य करतो. स्वामी म्हणतात, बाळा, भक्ती न करणारे लोक तुला म्हणतील, तुम्ही स्वामीची भक्ती करता तरीही तुझ्यावर संकटे कशी काय येतात? तर माझ्या प्रिय बाळा, त्यांना बिनधास्तपणे सांग, भक्ती केल्याने गेल्या जन्मीचे भोग चुकत नाही आणि भोग हे भोगूनच संपवावे लागतात. पण हो, भक्ती केल्याने आलेल्या संकटाची तीव्रता नक्कीच कमी होते. बाळा, कर्म चांगले करत राहा, फळाची अपेक्षा करू नकोस. तू फक्त काय द्यायचे आणि काय नाही घ्यायचे त्यासाठी तू विचार कर, बाकी आम्ही सर्व गोष्टींसाठी समर्थ आहोत. म्हणूनच बाळा, तुझ्या प्रत्येक सुखदुःखाच्या वेळी आम्ही तुझ्यासोबत भक्कमपणे उभे राहू आणि तुझी साथ देऊ. बाळा, जगी ज्यास कोणी नाही त्याला आम्ही आहोत. श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहोत.
स्वामी म्हणतात, माझा प्रिय भक्त आता तक्रार नाही करत, कारण तो आमच्याकडून धन्यवाद शिकला आहे. आमच्या संगतीत राहून खूप नम्र व्हायला शिकला आहे. माझ्या प्रिय भक्तावर जर कोणी टीका केली तर तो पूर्वी राग धरायचा, तिरस्कार करायचा आणि स्वतःचे मनसुद्धा नाराज करायचा. परंतु आता आमच्या सानिध्यात येऊन तो खूप हसत खेळत राहायला शिकला आहे. कारण माझ्या प्रिय भक्ताला विश्वास आहे की मी सर्वत्र आहे आणि त्याच्यासाठी येथे आलो आहे. बाळा, आता तू निर्धास्त राहा. आम्ही तुझ्या सोबत आहोत. तुला कधीही एकटे सोडणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, परमेश्वर इतका वेडा नाही. अगरबत्ती लावण्याने, नारळ फोडण्याने आणि घंटा वाजवल्याने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. बाळा, तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी परमेश्वराने तुला दोन हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुला दुसऱ्यांच्या आयुष्यात सुद्धा आनंद निर्माण करावा लागेल, कर्म करावे लागतील आणि यासाठी तर परमेश्वराने तुला माणूस म्हणून जन्माला घातले आहे. यापेक्षा आणखी परमेश्वर तुला काय देतील? स्वामी म्हणतात, ज्या मनुष्याच्या हृदयात खरी माणुसकी, मानवता असते तो हेच म्हणतो की मला मिळालेलं दुःख कोणालाही न मिळो आणि माझ्या वाट्याला आलेलं सुख सर्वांना मिळो. आणि आपल्याला सुख, आनंद स्वामी आपल्या जीवनामध्ये आणत राहतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या या जीवनाच्या प्रवासामध्ये तुला अनेक लोक भेटतात. काही लोक तुझा फायदा घेतात तर काही लोक तुला आधार देतात. फरक एवढाच आहे बाळा की फायदा घेणारे डोक्यात राहतात आणि आधार देणारे मात्र तुझ्या हृदयात राहतात. स्वामी म्हणतात, बाळा, तू आमच्यावर विश्वास ठेवतोस ना, तर मग आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात. फक्त ते आपल्यावर अवलंबून असतात. आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा हे बाळा तुझ्यावर अवलंबून आहे. आणि तू ठेवलेला आमच्यावरचा विश्वास कधीही डगमगणार नाही, आम्ही तुला खात्री देतो.
स्वामी म्हणतात, बाळा, जोपर्यंत तुझ्या मनाला आशेचे पंख आहेत तोपर्यंत हृदयामध्ये ध्येयाचे तुझ्या वादळ आहे. तुझ्या अंतःकरणात खूप सारी जिद्द आहे. तुझ्या मनातील भावनांना फुलांचे गंध येत आहे. डोळ्यासमोर खुले आकाश आहे. कारण बाळा, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा तुझाच आहे. कारण तुझे जीवन खूप सुंदर आणि सुखमय होणार आहे. बाळा, येणाऱ्या क्षणाचा आनंद व्यक्त कर आणि आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही याचा विचार नक्की ठेव. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला नेहमी एक गोष्ट सांगत असतो. माझं तू नेहमी ऐकतोस. बाळा, मोकळ्या मनाने जगायला शिक, हसायला शिक आणि आनंदी राहायला शिक. कारण हे जीवन पुन्हा मिळणार नाही. जीवनामध्ये बाळा नेहमी आनंद राहण्याचा प्रयत्न करावा, कारण आनंदी राहिल्याने आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य हे असंच जगायचं असतं. आपल्याकडे जे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा आपल्याजवळ जे आहे त्याचा सुयोग्य वापर करून आपल्याला आपण जगत असलेलं जग आपोआप आपल्याला सुंदर बनवतं. स्वामी म्हणतात, बाळा, सुख ही एक मानसिक सवय आहे. बाळा, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच तू सुखी होशील आणि सुखी राहशील. तुझ्या सुखी राहण्यावर केवळ तुझाच अधिकार असतो. इतर लोक तुला दुःख देऊ शकत नाहीत. ही गोष्ट एकदा लक्षात आली की बाळा, तुला जगणं फार सोपं होऊन जाईल. आणि माझ्या बाळा, तुला आता आम्ही सुखी करणार आहोत. तुझे सकारात्मक विचारच बाळा तुला सुखी करण्याकडे नेत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्याची इच्छा करतो प्रत्येक वेळी तेच तुला मिळेल असं नाही, परंतु नकळत बऱ्याच वेळा तुला असे काहीतरी मिळते ज्याची तू कधीच अपेक्षा केली नव्हती. त्यालाच बाळा, तू केलेल्या चांगल्या कामाबद्दल तुला मिळालेले आमचे आशीर्वाद आहे. कारण बाळा, तू सत्कर्म करतो आहेस, माणुसकी जपतो आहेस, त्यामुळेच आता ती वेळ आली आहे तुला आशीर्वाद देण्याची. स्वामी म्हणतात, बाळा, आनंद हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज जगामध्ये प्रत्येक जण आहे. दुःख हा एक जीवनाचा अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे. तरीही अशा जीवनामध्ये तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर आत्मविश्वास आहे आणि आमच्यावर पूर्ण विश्वास आहे, आमच्यावर श्रद्धा आहे, तोच जीवनामध्ये जिंकणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे जीवनात प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. कारण बाळा, आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही आणि अशक्यही शक्य करणारे आम्ही आहोत, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. तर बाळा, तू खूप नशीबवान आहेस. तुझ्या जीवनात आनंदाची बातमी येत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.